शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित असलेली ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या मोबाईल ॲपमध्ये एक महत्त्वाची दुरुस्ती आलेली आहे. ती दुरुस्ती म्हणजे सातबाऱ्यावर चुकीची झालेली पीक पाहणी आता दुरुस्त कशी करणार आणि कशी करता येणार याबाबत एक महत्त्वाची दुरुस्ती आलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याने चुकून मोबाईल ॲपमध्ये एखादी पीक पाहणी लावली असेल आणि लावताना त्यांच्याकडनं जर काही चुका झाल्या असतील, जसे की पिकाचे नाव असेल किंवा पिकाचे क्षेत्र असेल, तसेच कायमपट नोंदवताना विहिरीचं क्षेत्र चुकलं असेल, तर त्यांना बऱ्याच दिवसापासून अशी प्रतीक्षा होती की ही चुकलेली पीक पाहणी दुरुस्त कशी करायची. तर एवढे दिवस ह्याच्यावरती काहीच उपाय नव्हता, पण आता एक महत्त्वाचा बदल झालेला आहे. माननीय मंडळ अधिकारी यांच्या लॉग इनमध्ये व्हेरीफाय करता म्हणजे सत्यापन करताद्वारे चुकलेली पीक पाहणी दुरुस्त करण्याची सुविधा दिलेली आहे. तर ही मंडळ अधिकारी साहेब जेव्हा त्यांच्याकडे कोणताही शेतकरी अर्ज घेऊन येईल की माझी पीक पाहणी चुकलेली आहे, माझ्याकडे शेतामध्ये केळीची बाग आहे पण चुकून त्याच्यामध्ये गहू लागला आहे, अशा प्रकारचे काही चुका झाल्या असतील तर मंडळ अधिकारी स्वतः जाणार आहेत शेतावरती. स्वतः शेतावरती गेल्यानंतर पाच पंचासमोर त्याची पिकाची पाहणी करणार आहेत, पिकाची सत्यता तपासणार आहेत व अशा प्रकारे पिकाची सत्यता तपासल्यानंतर त्यांच्या लॉग इनमधूनच त्या पिकाची दुरुस्त करणार आहे व केलेली दुरुस्ती ही या सातबाऱ्यावरती येणार आहे. व शेतकऱ्यांना जो फार मोठी अडचण होती की त्यांच्याकडे असं कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती की चुकलेली पीक पाहणी दुरुस्त कशी करायची, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सुविधा झालेली आहे. जर तुमचीही काही पीक पाहणी चुकली असेल तर आज आता लगेच आपल्या मंडळाधिकारी साहेबांकडे जायचं आहे, त्यांच्याकडे अर्ज द्यायचा आहे व मंडळाधिकारी साहेब आपणास पूर्ण सहकार्य करून चुकीची झालेली पीक पाहणी ही दुरुस्त करणार आहेत. जर भविष्यात असेच तुम्हाला ई पीक पाहणीबद्दल जर काही माहिती हवी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनवर क्लिक करा. धन्यवाद.